घरबसल्या अगरबत्ती पॅकिंगचं काम देण्याचं आमिष दाखवून बेळगाव शहरातील शेकडो महिलांसह काही ऑटोचालकांची फसवणूक करणाऱ्या भामट्यास शहापूर पोलिसांनी अखेर अटक केली. बी एम ग्रुप महिला गृह उद्योग समूह या नावाने रोजगारचं आश्वासन देत प्रत्येक महिलेकडून दोन हजार पाचशे रुपये नोंदणी शुल्क आकारण्यात आले होते. तसेच काम पूर्ण झाल्यानंतर तीन हजार रुपये मजुरी देण्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र पैसे घेतल्यानंतर संबंधित महिलांना ना काम देण्यात आलं ना पैसे परत करण्यात आले. परिणामी शेकडो महिलांची आर्थिक फसवणूक झाली होती. या प्रकरणाविरोधात श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष Ramakant Konduskar यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आणि पोलीस आयुक्तांना निवेदन देऊन आरोपीला अटक करण्याची मागणी केली. लक्ष्मी आनंद कांबळे यांच्या तक्रारीवरून शहापूर पोलिसांनी तपास सुरू करून आरोपी बाबासाहेब लक्ष्मण कोळेकर वय पस्तीस, राहणार जाजोळी, तालुका पंढरपूर याला चार नोव्हेंबर रोजी अटक केली. या कारवाईत P S I Manikant Pujari, S N Basavva, Manoj Bajantri आणि त्यांच्या पथकाच्या कार्याचे तसेच श्रीराम सेना हिंदुस्थानच्या सहकार्याचे पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्याकडून कौतुक करण्यात आले.
सर्वांना नमस्कार, जय शिवराय. गेल्या कित्येक दिवसापासून बेळगाव शहरामध्ये उदबत्तीचा बिझनेस देतो असं आपल्या माता भगिनींना सांगून एका व्यक्तीनं फसवलेलं होतं आमच्या असंख्य महिलांना. काल रात्री आपल्या बेळगावचे commissioner sir Bhushan Borse sir, त्याच त्याचप्रमाणे आपले शहापूरचे सी पी आय या सर्व अधिकाऱ्यांनी त्या एका भामट्याला पकडून आणलं. खरं तर गेली आठ दिवस आपण या कामासाठी खटपट करत होतो आणि त्याला आज यश आलेलं आहे. त्याबद्दल बोरसे सरांचं मी अभिनंदन करू इच्छितो. तसंच माझ्या माता भगिनींना एक विनंती करू इच्छितो की यापुढे आपण कोणताही व्यवहार करत असताना घरातल्या मोठ्या थोर व्यक्तींना विचारूनच व्यवहार करावा. पुढील कारवाई लवकरच सांगण्यात येईल. कमिशनर सरांशी आणि सी पी आय सरांशी बातचीत झालेली आहे की त्यांनी त्याच्याकडनं इन्क्वायरी करून त्याची कुठं कुठं काय प्रॉपर्टी आहे का ही चाचपणी सुरू आहे. जर त्याची प्रॉपर्टी जर कुठं इथं जर आढळल्यास ती आपल्या कमिशनर सरांनी ती सीज करून त्याच्यातून काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करतायत, असं मी माझ्या ह्या ह्याच्यामध्ये अडकलेल्या माता भगिनींना सांगू इच्छितो. जय शिवराय.